नगर परिषदेच्या आशा सेविका संजीवनी पाटील मॅडम त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. चालू करणार आहोत. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जी स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि त्यामधील जे विजेते संघ आहेत, अर्थातच टॉप 4 मध्ये जे संघ मागणीचे नामांकित युवा उद्योजक आदरणीय विराजजी देशमुख साहेबांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचेही मंडळाच्या वतीने सहर्ष मनपूर्वक स्वागत. तसेच याच गावचे समाजसेवक अवधूतजी पिसेकर यांना सुद्धा विनंती राहील, आपण सुद्धा मंचावरती यायचं, आपले मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय भावेशजी तांबे साहेबांना
कोणतीही वस्तू घ्या फक्त 60 रुपयामध्ये. अहो आजी, नुसता खाऊ घेऊन घरी जाऊ नका. या नातीला कानातले घ्या.
या ठिकाणी
मला काहीतरी घे ना.
आहे त्या क्वालिटी.
ती गर्दी काय माहिती का होती? मामा.
काय?
मला खेळणी बिळणी काहीच नको, फक्त मला पाळणे. बघ. मामा, जितके व्हिडिओ काढले तितके व्हिडिओ काढ त्या पाण्यामध्ये. त्या नाही.
पाहिजे नाही रायडर पाहिजे तुम्हाला. तुला जर थ्री रेडला रेड दिली, लास्ट एक रेड.
चला, आता तो टाटा म्हणतो, टाटा करतो तिकडनं आला.
तू सांग मी कुठं जाऊ? फक्त हा सोडून आणि तो सोडून.
काय?
मला जायचंय.
आणि सांगायला अभिमान वाटेल आप्पा, आज 3 मे, अर्थातच योगायोग आहे, 3 मे 1927ला या शिवजयंतीचं अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभहस्ते होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्याच मान्यवरांना विनंती राहील की आपण सुद्धा या ठिकाणी आपला छत्रपती शिवाजी महाराज, आज या राजाची महती सांगावी तेवढी कमी आहे, कारण आज असे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे अर्थातच गाथा शिवराष्ट्राची. आज पहिल्यांदाच या ठिकाणी मान्यवरांना सांगायला अभिमान वाटेल की आजचा जो कार्यक्रम आहे, MMMAK presents हा कार्यक्रम जो या ठिकाणी होणार आहे, संपूर्ण महाराष्ट्राची संस्कृती आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती आधारित जो या ठिकाणी कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्याचा पहिला शो आमदार साहेब आज आपल्या बदलापूरच्या या पावन भूमीतून होणार आहे.